नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. श्रद्धासंपन्न उपासक उपासिका, पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मी स्वागत करतो धम्मसंगायनमध्ये. खूप चांगल्या प्रकारे आपण धम्मश्रवण करत आहात, भले ह्या चॅनलच्या माध्यमातून का इतर कुठल्या दुसऱ्या चॅनलच्या माध्यमातून किंवा इतर खूप साऱ्या भिक्षू संघाच्या, भिक्षुणी संघाच्या माध्यमातून. खूप चांगल्या प्रकारे आपण वर्षावासामध्ये धम्मश्रवण केलं. खूप चांगल्या प्रकारे आपण दान, शील, पारामी खूप चांगल्या प्रकारे करत आलेलो आहोत. आताच भरपूर ठिकाणी कठीण चिवर दानाचाही कार्यक्रम झालेला आहे. किती पुण्य कमवलेलं आहे, बरोबर? आणि नक्कीच हे सगळंच सगळं पुण्य आपल्याला भविष्यामध्ये कधी ना कधी कुठे ना कुठे निब्बाण प्राप्तीसाठी भरपूर मदत करणार आहेत. या सगळ्या पुण्यकार्याचं अनुमोदन आपण गेल्या काही दिवसांपासून अग्रश्राविकांची, अग्रभिक्षुणींची एक सिरीज सुरू केलेली आहे आणि लवकरच याच्यावरती आपण खूप साऱ्या थेरींबद्दल, भिक्षुणींबद्दल जे अग्र आहेत, उपासिका जे अग्र आहेत यांच्याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. धम्मसंगायनचं पहिलंच प्रकाशन भगवान बुद्धांच्या अग्रभिक्षुणी आणि उपासिका हे पुस्तक आता अवेलेबल आहे. आपल्यापैकी ज्यांना ज्यांना हे पुस्तक पाहिजे असेल नक्की मला संपर्क करावा. खूप चांगल्या प्रकारे याच्यामध्ये आपल्याला मराठीमध्ये अग्रभिक्षुणींची, अग्रश्राविकांची, अग्र उपासिकांची माहिती मिळते आणि भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये याच्यामध्ये आपल्याला पालीचं रेफरन्सेस सुद्धा मिळतात. खूप चांगल्या प्रकारे एकाच पुस्तकामध्ये ही माहिती मिळतीये. कोणाला पाहिजे असल्यास नक्की मला संपर्क करा. पुढे आज आपण एक अशा अग्रश्राविकेबद्दल, अग्रभिक्षुणीबद्दल बोलणार आहोत ज्यांनी स्वतः तर ते अरहंत पदाला गेलेत, पण त्यांनी इतर भरपूर लोकांना अरहंत प्राप्तीसाठी मदत केलेली आहे. अशी व्यक्ती आहे धम्मदिना म्हणून. धम्मदिना नाव खूप कॉमन आहे आपल्याला, बरोबर? खूप साऱ्या भिक्षुणींचं नाव आता धम्मदिना सुद्धा आहे. पण धम्मदिना बुद्धांच्या वेळेस कोण होत्या याच्याबद्दल आपण माहिती बघूया. कशा प्रकारे ते संघामध्ये गेलं, काय निमित्त होतं आणि संघामध्ये गेल्यानंतर त्यांनी काय काय चांगले काम केलेत आणि ते कशामध्ये अग्र होते हे आता आपण या व्हिडिओमध्ये बघूया. धम्मदिना एतंग अग्गं भिक्कवे मम साविकानं भिक्खुनिनं धम्म कथिकानं यंग इदं धम्मदिना. धम्मदिना कशामध्ये अग्र आहेत? तर धम्म कथिकानं, धम्म चांगल्या प्रकारे सांगण्यामध्ये अग्र आहे. भिक्षुणी संघामध्ये धम्म खूप चांगल्या प्रकारे एक्सप्लेन करून सांगते, बरोबर? सोपी गोष्ट अजून सोपे करून सांगते, कठीण गोष्ट असेल त्याला तुकड्या तुकड्यामध्ये चांगलं एक्सप्लेन करून सांगते. अशा ह्या गोष्टीमध्ये, या क्वालिटीमध्ये धम्मदिना अग्र आहेत असं बुद्ध म्हणतात. आता मगध ह्या राज्यामध्ये, मगध हे खूप श्रेष्ठ राज्य होतं, अख्खं भारत त्यांनी कव्हर केलेलं होतं, बरोबर? आणि या मगधामध्ये राजगृहामध्ये खूप चांगल्या प्रकारे एका श्रीमंत घरामध्ये धम्मदिना यांचा जन्म होतो. लोक खूप चांगले असतात, धार्मिक असतात म्हणा, त्यांचा त्यांचा धर्म पालन करत असताना खूप चांगल्या प्रकारे कुशल कर्म सुद्धा करत असतात. कालांतराने धम्मदिना मोठी होते, वयामध्ये येते, लग्नाचं वय होतं आणि राजगृहामध्येच एक श्रीमंत श्रेष्ठी असतो विसाख, त्याच्यासोबत लग्न होतं. ठीक आहे. आता विसाख हा राजा राजा बिंबिसार यांचा खूप चांगला मित्र आहे आणि राजा बिंबिसार हे बुद्धांचे खूप चांगले अग्रश्रावक आहेत, समजा श्रावक आहेत. भगवान बुद्धांमध्ये खूप चांगल्या प्रकारे श्रद्धा उत्पन्न करतात आणि जेव्हा वेळ मिळेल तेव्हा परत परत पुन्हा पुन्हा बुद्धांकडे जाऊन धम्मश्रवण सुद्धा करत असतात. आणि धार्मिक लोकांचा एक गुण असतो की ते आपल्या आजूबाजूला असणाऱ्या मित्रांना म्हणा, नातेवाईकांना म्हणा, ते धम्म ऐकण्यासाठी घेऊन जात असत, बरोबर. त्यांना आग्रह करत असत की तुम्ही धम्म ऐकला पाहिजे, तुम्ही धम्माचं पालन केलं पाहिजे, बरोबर. आपण लोकांना मोटिवेट करतो. तसंच राजा बिंबिसाराने आपल्या मित्राला एका दिवशी भगवंतांकडे घेऊन गेला विसाखला, की त्याने पण धम्म ऐकावा, त्याने पण धम्माचं पालन करावं, धम्म समजून घ्यावा, त्याचंही मंगल व्हावं. आणि होतं असं, पहिल्याच दिवशी हे विसाख बुद्धांकडे जातात, बुद्धांचा धम्म ऐकतात, त्यांना धम्म संवेग होतो, खूप चांगल्या प्रकारे धम्म समजू लागतो आणि ते फलामध्ये प्रतिष्ठित होतात. धम्म ऐकत ऐकत असताना पहिल्यांदाच बुद्धांना भेटतायत, पहिल्यांदाच बुद्धांना बघतायत, पहिल्यांदाच धम्म ऐकतायत आणि तिथल्या तिथे सोतापन्न होत आहेत. किती मोठी गोष्ट आहे ही. तुम्ही म्हणाल असं कसं काय, फक्त एकदाच त्यांनी धम्म ऐकला ते सोतापन्न झालेत. नक्कीच राजा बिंबिसार तर निमित्त होता त्यांना बुद्धांकडे घेऊन जायला, बरोबर. पण विसाखची मागच्या भरपूर जन्मांची पारामी सुद्धा असेल, तसं आता आपण आपली पारामी पूर्ण करतोय, बरोबर. मग कदाचित भविष्यामध्ये असा पण वेळ येईल की आपण एखाद्या अरहंतांसमोर बसलेलो असू धम्म ऐकत, किंवा बुद्धांसमोर बसलो असू आपण धम्म ऐकत, आणि आपल्यालाही अशा अवस्था प्राप्त होऊ शकतात, किंवा कोणाला याच्या आधीही खूप काही प्राप्त होऊ शकतं, ज्या त्याच्या पुण्यकर्मावरती पारामीवरती हे अवलंबून आहे, बरोबर, त्याच्यावर निर्भर आहे. असंच आता अशा प्रकारे विसाख पहिल्याच वेळेस बुद्धांचं प्रवचन ऐकतो आणि तेव्हा स्वतःपन्न होतो. मग धम्मामध्ये आवड निर्माण होते. कालांतराने रोज बुद्धांकडे जाऊन धम्म ऐकत असे आणि लवकर आणि लवकरच अनागामी फलापर्यंत जाऊन पोहोचतात. विसाख अनागामी खूप मोठी स्टेप आहे. सोतापन्न, सकदागामी, अनागामी आणि मग पुढे अरहंत. गृहस्थ लोक अनागामीपर्यंत खूप आरामात राहू शकतात. बुद्धांच्या वेळेस खूप सारे गृहिणी अशा होत्या की जे समजा अनागामी फलापर्यंत आरामात त्यांचा गृहस्थ धर्म चांगल्या प्रकारे करत असे. पण जसा कोणी अरहंत झाला तर 24 तासाच्या आत किंवा पुढचा सूर्य निघण्याच्या आधी त्यांना चिवर घ्यावं लागत असे. ती एक बेसिक रिक्वायरमेंट आहे, कारण की अरहंत व्यक्ती हा गृहस्थ राहू शकत नाही. जर कोणी गृहस्थ असताना अरहंत झाला तर पुढचा सूर्य उगवण्याच्या आधी त्यांच्या अंगावरती चिवर असलं पाहिजे, त्यांचा तो जीवन कंटिन्यू करण्यासाठी, नाहीतर ते तिथल्या तिथे परिनिब्बाणाला जातात. असं एक रूल आहे किंवा असं एक निसर्गाचा धम्मसुद्धा आहे. आता विसाख अनागामी झालेले आहेत.
नॉर्मल गृहस्थापासून अनागामी झालेले आहेत. अनागामी लोक हे बाय डिफॉल्ट हे त्यांच्या शिलामध्ये प्रतिष्ठित होऊन ते ब्रह्मचर्याचं पालन करू लागतात, बरोबर. कायेप्रती आता त्यांना कुठलीच आसक्ती नसते, इतके विकार त्यांचे निघून गेलेले असतात. खूप चांगल्या प्रकारे अखंड ब्रह्मचर्याचं पालन करत असतात, अखंड ब्रह्मचर्य, बरोबर. आता धम्मदिनासोबत लग्न झाले, धम्मदिना घरी आहे, खूप चांगल्या प्रकारे त्यांचा संसार पण चालत असेल. आता ह्या वेळेस ही अवस्था प्राप्त केल्यानंतर आता विसाखमध्ये भरपूर बदल झालेले. विसाख जेव्हा जेव्हा घरी जातात तेव्हा तेव्हा बायको नोटीस करते की माझा पती आता खूप शांत आहे, जास्त बोलत नाही, काही रोमॅन्टिक गोष्टी करत असतील, बोलत नाहीये, जास्त हसत खेळत नाहीये, बरोबर. जेव्हा जेव्हा विसाख घरी येतो आणि घरी आल्यानंतर बायको welcome करत असताना हातामध्ये हात घेते किंवा आलिंगन देते. आता हा असं काही करत नाहीये, स्वतः पुढे येत नाहीये, बरोबर, काही इंटरेस्ट दाखवत नाहीये. बायकोला खूप सारे प्रश्न पडू लागले. नवरा आता सोबत झोपत नाहीये, दुसऱ्या ठिकाणी जाऊन झोपतो, सोबत जेवत नाहीये, जास्त काही बोलत नाहीये, फक्त मुद्द्याचं काही महत्त्वाचं असेल तेवढीच चर्चा करतोय. आता धम्मदिनाला खूप सारे प्रश्न पडू लागलेत. आणि मग धम्मदिना एका दिवशी चांगला विचार करून की चला आज आपण काहीतरी बोलूया आणि विचारूया. विसाखला विचारते की स्वामी, माझ्याकडनं काही चुकी झाली का? तुम्ही माझ्याशी बोलत नाहीये, तुम्ही आधीसारखे वागत नाहीये, खूप शांत शांत असतात का? तुमचं कोणासोबत काही भांडण झालंय का? काही व्यवहार काही चुकला आहे का? वगैरे वगैरे अशा प्रकारे. तेव्हा विसाख खूप चांगल्या प्रकारे धम्मदिनाला सगळं सांगतात. मग आता विसाख खूप चांगल्या प्रकारे सांगतात की धम्मदिना, मी काही दिवसांपहिले बुद्धांकडे गेलो होतो, बुद्धांचा मी धम्म ऐकला आणि धम्म ऐकत असताना मला धम्म संवेग झाला. आता माझे इंद्रिय शांत झालेले आहेत, आता कुठल्या अशा कामाप्रती माझी इच्छा नाहीये किंवा आसक्ती पण नाहीये, बरोबर. आणि म्हणून तुला हे इतके माझ्यामध्ये बदल दिसत आहेत. आपल्याला कशा प्रकारे धम्माचा लाभ झाला हे खूप चांगल्या प्रकारे आता विसाख सांगतात. आणि पुढे म्हणतात, धम्मदिना, ही जेवढी संपत्ती आहे ना, ही तेवढी संपत्ती आता तू याचं सांभाळ कर. ही सगळी संपत्ती तुझी आहे, तू त्याची मालकीण आहे असं समज. आणि फक्त मला जेवढं मला जगण्यासाठी लागेल तेवढं तू मला देत जा, जेवढं माझं पोट भरायला मला पाहिजे तेवढं तू मला देत जा. आणि जर तुला असं वाटलं तर तू काय कर, ही सगळी संपत्ती घेऊन तू तुझ्या माहेरी सुद्धा जाऊ शकते, असं विसाख सांगतोय. हे सगळं धम्मदिना ऐकत असताना तिला थोडे शॉक लागतायत. ती म्हणते, असं कसं, इतके मोठे परिवर्तन, अशा प्रकारे परिवर्तन होऊ शकतात? आणि माझा पती तर असा नाही की तो खोटं बोलेल किंवा काहीतरी तो भलत्याच गोष्टी सांगेल. तर आता धम्मदिनाची इंटरेस्ट वाढतोय की धम्म नेमकं काय आहे. आणि ती धम्माबद्दल विचारायला लागते की बाबा धम्म कसा आहे, बुद्ध कसं धम्म सांगतात. आणि पुढे विचारते की स्वामी, का फक्त पुरुष मंडळीच बुद्धांचा धम्म ऐकू शकतात, बुद्धांच्या धम्माचं पालन करू शकतात, आणि जे काही आपल्याला प्राप्त झालंय ते फक्त तुम्हालाच प्राप्त होऊ शकतं का? आम्ही उपासिका, आम्ही महिला याचं पालन नाही करू शकत? तर विसाख खूप चांगल्या प्रकारे सांगतो, अरे धम्म तर सगळ्यांसाठी आहे, पुरुष काय महिला काय, बुद्धांनी धम्म सगळ्यांसाठी सांगितलंय.
जो कोणी ह्या धम्माच्या मार्गावर चालेल, त्याचं अवलंबन करेल, त्याचा नक्कीच त्याचा फायदा होणार आहे. तो निब्बाणापर्यंत सुद्धा जाऊ शकतो, तो अरहंत सुद्धा बनू शकतो. खूप चांगल्या प्रकारे विसाख आपल्या बायकोला धम्मदिनाला हे सगळं पटवून सांगतात. तेव्हा धम्मदिना म्हणते, धम्मदिना सगळं हे डिस्कशन करत असताना तिला एक वेगळा धम्म संवेग होतोय. धम्माप्रती तिची आसक्ती म्हणा किंवा तिचा इंटरेस्ट वाढतोय. काय धम्म, इतका चांगला धम्म आहे, असे मी माझ्या नवऱ्यामध्ये इतके फरक बघते, इतका चांगला फरक दिसून होतोय, इतकं चांगलं आचरण त्यांचं झालेलं आहे, तर का नाही ही शांती मला पण मिळो. म्हणून ते विचार करते आणि म्हणते की साहेब, स्वामी, का मी पण संघामध्ये जाऊ शकते? मला सुद्धा संघामध्ये जायचंय, मला बुद्धांचा धम्म ऐकायचा आहे, धम्माचं पालन करायचं आहे आणि तुम्ही जे पद, तुम्ही जी अवस्था प्राप्त केलेली आहे ते सुद्धा मला प्राप्त करायची आहेत. असं ऐकून विशाख खूप आनंदित होतो, खूप प्रसन्न होतो आणि म्हणतो, हे मला तुझ्याकडनं ऐकायचं होतं, कारण की मी तुझ्यावरती जबरदस्ती नाही करू शकत आणि तुझ्या मनाच्या विरुद्ध मी काही दुसरं काही करू शकत नाही. आणि हे असे शब्द ऐकल्यानंतर विशाख खूप प्रसन्न होतो आणि अनुमती देतो की हो, आता तुम्ही संघामध्ये पण जाऊ शकतात. मित्रांनो, आता इथे विचार करण्यासारखं एक असं आहे की तुम्हाला वाटत असेल की जसं एखाद्या पिक्चरची स्टोरी चालू आहे आणि जसं यांचं संभाषण चालू आहे आणि लगेच धम्मदिना याने थोड्या वेळा पहिले बुद्धांचं नाव सुद्धा समजा ऐकलं नसेल किंवा धम्म काय तिला माहिती नसेल, ती लगेच आता संघामध्ये जाण्याचा विचार करते. तर मित्रांनो, याला मागच्या जन्मांचं पुण्यकर्म असतं की ज्याच्यामुळे आता हे धम्म संवेग होत जातोय. विसाखचं परिवर्तन जो जशा प्रकारे आता वागतो हे निमित्त आहे धम्मदिनाला हे समजण्यासाठी आणि तिला ते आता मोटिवेशन देते संघामध्ये जाण्यासाठी. तिला काय माहिती लवकरच अरहंत बनणाऱ्या संघामध्ये गेल्यानंतर खूप चांगल्या प्रकारे इतर लोकांना अरहंत बनण्यासाठी मदत सुद्धा करणार आहे. तिला काय माहीत, आता फक्त तो धम्म संवेग होतोय, एक निमित्त आहे आणि धम्म शिकण्याची आतुरता आहे, संघामध्ये जाण्याची आतुरता आहे. अशा प्रकारे विशाख आता अनुमती देतात आणि प्रवज्जेची आता आपण तयारी करूया म्हणून ते तयारीला लागतात. विसाख आपल्या मित्राकडे जातात, बिंबिसाराकडे जातात. बिंबिसार ऑलरेडी एखाद्या अवस्थेमध्ये प्रतिष्ठित आहे, स्वतःपन्न आहेत. त्यांना सगळं सांगतात की मित्र असं असं झालेलं आहे. बिंबिसार खूप प्रसन्न होतो आणि म्हणतो साधुकार आहे, तुम्हाला जसं पाहिजे तसं सांगा, आपण तशी व्यवस्था करूया, पार त्यांची आपण पालखी काढूया, विहारापर्यंत त्यांना आपण गाजत वाजत घेऊन जाऊ आणि त्यांचा आपण जो प्रवज्जेचा विधी आहे तो आपण तिथे विहारामध्ये करूया, भिक्षुणींच्या निवासस्थानी करूया. अशा प्रकारे चर्चा होते आणि मग धम्मदिनाच्या प्रवज्जेसाठी आता तयारी सुरू होते. खूप चांगल्या प्रकारे पालखी नेली जाते विहारापर्यंत. नंतर भिक्षुणी निवासाकडे ही पालखी जाते आणि खूप चांगल्या प्रकारे त्यांचं स्वागत होतं. आता प्रवज्जेची विधी सुरू होणार आहे. विसाख शेवटचे वाक्य आपल्या बायकोला म्हणतो की धम्मदिना, धम्म खूप सुवाख्यात आहो, सुआख्यात आहो, स्वाख्यातो भगवता धम्मो, बुद्धांचा धम्म खूप चांगला आहे, खूप चांगल्या प्रकारे समजून घे.
याला शिक आणि खूप चांगल्या प्रकारे याच्यावरती पालन कर. तो अनागामी व्यक्ती आहे, एक पाऊल फक्त मागे अरहंत पदाच्या, बरोबर. आणि आपल्या बायकोला मोटिवेट करतोय की बाबा तू असं असं धम्मामध्ये जा, खूप चांगल्या प्रकारे धम्माचं पालन कर. आणि खूप चांगल्या प्रकारे तिथे प्रवज्जा होते. विसाख खूप खुश होतो. आता संघामध्ये गेल्यानंतर धम्मदिना खूप कमी टाइममध्ये एक कम्मठान घेतात. 40 प्रकारचे कम्मठान आहेत, आपण भविष्यामध्ये बघूया. एक कम्मठान घेतात, त्याच्यावरती खूप मेहनत करतात, आराध्य वीर्यं करतात, खूप चांगल्या प्रकारे लवकरच अरहंत पदाची ती प्राप्ती करतात. खूप मोठी गोष्ट आहे मित्रांनो. हे सगळं काही असं होत नाही, यासाठी पूर्वजन्मांचे खूप सारे संकल्प लागतात, पुण्यकर्म लागतात. जे पुण्यकर्म तुम्ही आणि मी आता कमवत आहोत ते भविष्यामध्ये आपल्याला खूप खूप मदत देणार आहेत, खूप फायद्याचे आहेत. अशा प्रकारे मग खूप चांगल्या प्रकारे अरहंत पदापर्यंत जाऊन पोहोचतात. समथ VIPASSANA करून अरहंत पदापर्यंत जाऊन पोहोचतात. मी समथ VIPASSANA भरपूरदा बोललेलो आहे मित्रांनो, कारण की याच्याशिवाय निब्बाण अवस्था मिळणे फार मुश्किल आहे, फार कठीण आहे, इम्पॉसिबलच आहे. अशा प्रकारे नंतर धम्मदिना आता अरहंत झालेला आहेत. आणि अरहंत झाल्यानंतर प्रत्येक थेरीच्या म्हणा किंवा थेरांच्या मनातून एक उद्गार निघतात, ते आपण थेरगाथा थेरीगाथामध्ये सुद्धा बघतो. आणि त्या थेरीगाथामध्ये आपल्याला खूप चांगल्या प्रकारे वर्णन मिळतं की कसं ते आपला अरहंत सुखाचा आनंद व्यक्त करतायत, बरोबर. आणि या ठिकाणी मग ते गाथा म्हणतात, आपण एक गाथा घेऊया. पुब्बे निवासं जानामी दिब्बचक्कू विशोधितं खेपेत्वा आसवे सब्बे विशुद्धासिंग सुनिम्मला. बघा खूप चांगल्या प्रकारे काय केलं, समथ VIPASSANA केली आणि आता अरहंत पदापर्यंत जाऊन पोहोचलेले आहेत. म्हणून काय झालं, समथ VIPASSANA केल्यानंतर आता खेपेत्वा आसवे सभ्ये, सगळे जे आश्रव आहेत असे आश्रव की जे परत परत तुम्हाला जन्म घेण्यासाठी प्रवृत्त करतात, बरोबर. तुमचा परत परत जन्म होऊ शकतो, जन्म होतो, असे सगळे आश्रव मी फेकून दिलेले आहेत किंवा नष्ट करून टाकलेले आहेत. खेपेत्वा. मग पुब्बे निवासं जानामी, जानामी मी आता जाणते काय, पुब्बे निवासं माझ्या पूर्वजन्म मी खूप चांगल्या प्रकारे जाणते. दिव्यचक्कू विशोधिता, दिव्यचक्कू लाभलेले आहेत. आता सध्या काय कुठं चाललेलं आहे सगळं कळतंय. या 31 प्रकारच्या लोकांमध्ये खूप चांगल्या प्रकारे ते समजू लागतंय, बरोबर. आणि खूप चांगल्या प्रकारे विशुद्धीला गेलेले आहे आणि चित्त खूप चांगल्या प्रकारे निर्मळ झालेले आहे. काय याचा अर्थ आहे की आता असं काही कम्म होणार नाहीये की ज्याने अजून कुठलं कम्म विपाक होऊ शकतं, बरोबर. कुठल्या प्रकारचं कम्म नवीन बनत नाहीये की त्याचे विपाक असतील, असं निर्मळ झालेलं आहे. पॉझिटिव्ह पण नाही, निगेटिव्ह पण नाही, एकदम निर्मळ झालेलं आहे अशा प्रकारे. आणि आता असं काही राहिलेलं नाही की परत परत जन्म होईल, म्हणून चित्त हे पूर्णपणे शुद्ध झालेलं आहे. ठीक आहे. थेरी गाथेमध्ये खूप चांगल्या चांगल्या गाथा आहेत. उपासिका मंडळी नक्कीच आपण थेरी गाथा सुद्धा वाचावं, या सगळ्या भिक्षुणींच्या जीवनी सुद्धा वाचाव्यात. खूप चांगलं मोटिवेशन आहे, फक्त उपासिकासाठी नाही तर उपासक मंडळीसाठी पण खूप छान पुस्तक आहे, खूप मोटिवेशन आहे याच्यामध्ये. तुम्ही म्हणाल की एवढं पुण्य कसं काय मिळतं की एखाद्या संघामध्ये जाऊन लगेच कोणी अरहंत बनू शकतं, अग्रपदापर्यंत जाऊ शकतात. तर मित्रांनो नक्कीच मागच्या जन्मामध्ये खूप सारे कुशल कर्म केलेले आहेत कोणीतरी बुद्धांच्या वेळेस, कुठल्या तरी पच्चेक बुद्धांच्या वेळेस काही ना काही पुण्यकर्म केलेलं आहेत. ठीक आहे. मग धम्मदिनाने असं काय केलं की त्यांना अशी अवस्था प्राप्त झाली, अरहंत पण झालेत आणि अग्र पण झाले संघामध्ये. तर भगवान पदुमुत्तर बुद्धांच्या काळामध्ये एका दासीच्या कुळामध्ये म्हणा, एका दासीच्या घरामध्ये आता धम्मदिनाचा जन्म झालेला असतो. हंसवती नगर, एका शहराचं नाव तेव्हा हंसवती नगर असतं. आणि खूप चांगल्या प्रकारे मोठी झाल्यानंतर धम्मामध्ये खूप चांगल्या प्रकारे त्यांची आवड निर्माण होते. आणि एके वेळेस काय होतं की भगवंतांचे जे अग्रश्रावक आहे सुजात, त्यावेळेस पदुमुत्तर बुद्धांचे अग्रश्रावक सुजात यांना जेव्हा भिक्षासाठी जात असताना धम्मदिना बघते आणि पण तेव्हा दान देण्याची इच्छा खूप होते, पण दान देण्यासारखे काही नाही आहे माझ्याकडे, बरोबर, असा विचार करते ना काही जेवणासाठी काही आपण बनवू शकतो ना काय ना काय, काही नाही. काय करते मग आता धम्मदिना? धम्मदिना बाजारामध्ये जाते, आपले केस कापून केस विकते आणि केस विकल्यानंतर ते आलेल्या पैशातून भोजनाची व्यवस्था करते आणि त्या अग्रश्रावकांना ते भोजन दान देते. तिथे अग्रश्रावकांना दान दिल्यामुळे खूप सारं पुण्य मिळतं. कालांतराने लग्न होतं, सासू सासऱ्यांना सुद्धा संघामध्ये प्रतिष्ठित करून, धम्मामध्ये प्रतिष्ठित करून खूप चांगल्या प्रकारे धम्म समजवण्यासाठी, धम्म ऐकण्यासाठी त्यांना मोटिवेशन देत असे. आणि कालांतराने एका दिवशी भगवान पदुमुत्तर बुद्ध धम्म प्रवचन करत असतात, भरपूर लोक बसलेले असतात, तेव्हा खूप सारा संघ बसलेला आहे, उपासक उपासिका संघ बसलेला आहेत. आणि तेव्हा भगवान पदुमुत्तर बुद्ध एका भिक्षुणीला अग्रपदामध्ये घोषित करतात की ही भिक्षुणी ह्या ह्याच्यामध्ये अग्र आहेत. ते ऐकून धम्मदिनाला खूप मोटिवेशन येतं, खूप मनामध्ये धम्म संवेग होतो आणि विचार करते की इतकी मोठी धर्म अवस्था आपण सुद्धा प्राप्त करू शकतो का. मग कालांतराने भगवान बुद्धांकडे जाऊन, भगवान पदुमुत्तर बुद्ध यांच्याकडे जाऊन याचना करतात आणि म्हणतात की भगवान, मला सुद्धा ही अवस्था प्राप्त होऊ शकते का? बरोबर मित्रांनो, असंच कोणी बुद्धांसमोर जाऊन याचना नाही करू शकत. खूप सारी त्या ठिकाणी पुण्य पारामी लागेल. धम्मदिना तिथल्या तिथे स्वतः पंड पण होऊ शकल्या असत्या, पण नाही, कुठल्या तरी बुद्धांच्या शासनामध्ये अग्रश्रावक बनायचं आहे, खूप मोठी अवस्था प्राप्त करायची मित्रांनो, त्यासाठी खूप मोठं पुण्यकर्म लागतं, खूप मोठी पारामी लागते, बरोबर. आणि तितकं सॅक्रिफाईस करण्यासाठी, तितका काळ देण्यासाठी, इन्व्हेस्ट करण्यासाठी हे लोक तयार सुद्धा आहेत. तुम्हाला कळते पदुमुत्तर बुद्ध कधी झालेत आणि किती मोठा गॅप आहे इथे आता भगवान गौतम बुद्ध बनण्यामध्ये भरपूर मोठा गॅप आहे. मग पदुमुत्तर बुद्ध त्यांची पारामी बघतात, पुण्य पारामी बघतात, क्षमता बघतात की खरंच आहे का, आणि मग सांगतात की भगवान गौतम बुद्ध जेव्हा होतील इतक्या इतक्या कल्पानंतर, तेव्हा त्यांच्या ह्या संघामध्ये तुम्ही अग्रभिक्षुणी व्हाल. कशामध्ये? धम्म कथिकानंग, <clears throat> धम्म खूप चांगल्या प्रकारे सांगण्यामध्ये तुम्ही अग्र असाल, असं तेव्हा भगवान पदुमुत्तर बुद्ध सांगतात. नंतर भगवान कश्यप यांचा काळ असतो. भगवान कश्यप बुद्ध यांच्या वेळेस बनारसमध्ये किकी राजा असतो. किकी राजाच्या 7 मुली असतात. ह्या 7 मुली पुढे कोण ते पण मी पुढे सांगेल. तर ह्या 7 मुलींपैकी एक असते धम्मदिना मागच्या जन्मामध्ये. खूप चांगल्या प्रकारे त्या सातीच्या साती बहिणी खूप चांगल्या प्रकारे पुण्यकर्म करत असतात. आणि बुद्धांच्या वेळेस ते कोण कोण असतं, बरोबर, ते खेमा असतात, धम्मदिना असतात, पटाचारा असतात, विशाखा आहे, त्याचबरोबर अजून काही नावं आहेत. अशा प्रकारे ते साती साती बहिणी जे कश्यप बुद्धांच्या वेळेस सख्या बहिणी असतात, खूप चांगल्या प्रकारे पुण्यकर्म करतात आणि बुद्धांच्या वेळेस वेगवेगळ्या घरामध्ये उत्पन्न होतात. खूप चांगल्या प्रकारे कुशल कर्म त्या ठिकाणी त्यांनी केलेलं असतं. आणि मग आता भगवान बुद्धांच्या ह्या काळामध्ये आपण बघितलं की कसं राजगृहामध्ये जन्म होतो, संघामध्ये प्रतिष्ठित होतात, अरहंत होतात. आता धम्मदिना यांनी खूप लोकांना धम्म सांगितला, ठीक आहे. आणि खूप साऱ्या थेरीच्या थेरी गाथेमध्ये आपल्याला माहिती मिळते की कसं धम्मदिना यांनी भरपूर लोकांना अरहंत पद प्राप्त करण्यासाठी खूप साऱ्या भिक्षुणींना मदत केलेली आहे, मोटिवेशन दिलेलं आहे. खूप साऱ्या थेरी गाथेमध्ये आपल्याला हे भेटतं की सा मंग धम्म देसेसी, की तिने मला धम्म सांगितलं तर ती सा कोण आहे, तर ती सा धम्मदिना आहे. हे भरपूरदा आपल्याला बघायला मिळतं, वाचायला मिळतं मित्रांनो. अशा प्रकारे आज आपण धम्मदिना यांच्याबद्दल माहिती बघितली. खूप मोठी गोष्ट आहे मित्रांनो. उपासिका मंडळी हा व्हिडिओ नक्कीच बघत असतील. खूप सारं मोटिवेशन घ्या की कसं कोण कशा प्रकारे पुण्यकर्म करू शकतं आणि लगेच कोणी अरहंत थोडी होतं. मागच्या जन्मांच्या खूप साऱ्या कल्पांचं, खूप साऱ्या जन्मांचं पुण्यकर्म असतं, म्हणून हे अवस्था लवकर लवकर मिळत जातात. फक्त छोटे मोठे निमित्त असतात आणि व्यक्ती स्वतःपन्न अनागामी, स्वतःपन्न वगैरे वगैरे होऊ शकतो, अरहंत होऊ शकतो संघामध्ये जाऊन. कसा होऊ शकतो? आता तर बुद्ध नाहीये, आता कोणी स्वतःपन्न आहे का माहिती नाहीये, कोणी अरहंत आहे का माहिती नाहीये, कोणी स्वतःपन्न सकदागामी अनागामी आहे की नाही हे पण माहिती नाहीये, त्यांची पुष्टी पण केली गेलेली नाहीये, बरोबर? किती मागे आपण. बुद्धांच्या वेळेस किती हजारोच्या लाखोंच्या संख्येमध्ये लोक स्वतःपन्न होते, सकदागामी होते, अरहंत होते, अनागामी होते. आपल्याला आसपास कोणी नाहीये. मग आपल्याला पुण्यकर्म करण्याची किती गरज आहे दिसतंय आपल्या पुण्याच्या हिशोबाने, बरोबर? जर आपण आता काही पुण्यकर्म करू, शीलपालन करू, समाधीचा अभ्यास करू, पय्येचा अभ्यास करू, तर नक्कीच कधी ना कधी असे खूप सारे कल्याण मित्र आपल्या आजूबाजूला असतील आणि आपण पण बुद्धांच्या धम्मामध्ये प्रतिष्ठित होऊ. म्हणजे मार्गावरती लागू, फलावरती लागू, काही ना काही निब्बाण सुख लाभण्याचा एक पहिली डुबकी ते लागेल, बरोबर? आज धम्मदेशना देण्याचा एकच उद्देश होता मित्रांनो, की आपल्यापर्यंत ह्या काही गोष्टी याव्यात, चांगल्या पद्धतीने याव्यात, प्रॉपर पद्धतीने याव्यात, कुठली भेसळ न होता, कुठला मिर्च मसाला टाकून न यावं, जे आहे ते यावं, जे आहे ते यावं, बरोबर? मागच्या व्हिडिओमध्ये एकाने कमेंट केली की खूपच मिर्च मसाला लावून सांगितलेला आहे. मी तर म्हटलंच की कदाचित माझ्याकडनं काही कमी सांगितलं जाऊ शकतं राणी यशोधरा यांच्याबद्दल, पण यशोधरेचं कौतुक करणं, यशोधरेचं गुणगान गाणं किंवा त्यांच्या चारित्र्याबद्दल त्यांचं गुणगान गाणं हे आपल्या तोंडून खरं शोभणार नाहीये. फार मोठी व्यक्ती आहे, आपण जेवढं बोलू तेवढं कमीच होतं मागच्या एका व्हिडिओमध्ये. असो, ज्या लोकांना स्वतःचं भलं करून घ्यायचं आहे ना, त्यांच्या मनामध्ये श्रद्धा असते आणि ते खूप चांगल्या प्रकारे श्रद्धा उत्पन्न करून आपलं कुशल कर्म करत असतात आणि जे कुशल कर्म करतायत त्यांना खूप सारा साधुकार सुद्धा देत असतात. असो, श्रद्धासंपन्न लोकांची संख्या नेहमी कमी असते, पुण्यवान लोकांची संख्या सुद्धा कमी असते, पण आपण थोडेफार पुण्यवान आहोत की बुद्धांचा धम्म आपल्या कानावर पडतोय आणि आपण धम्म ऐकतोय, धम्माचं पालन करतोय. मित्रांनो, आपण आलात, आपण सगळ्यांनी धम्मश्रवण केलात. हा धम्मश्रवण ऐकून आपण नक्कीच अनुमोदन करा. मला सुद्धा पुण्य पाठवा. पुण्याची खूप गरज आहे, खूप पुण्य कमवायचं आहे, पारामी पूर्ण करायची आहे. दान देऊन, भावना करून, शील पालन करून, खूप सारे 10 कुशल कर्म करून आपण सुद्धा करा. अधिष्ठान घेऊ आपण रोज काही ना काही कुशल कर्म करण्याचं मित्रांनो. आणि अशाच प्रकारे धम्माचं पालन करत असताना धम्मामध्ये प्रतिष्ठित होण्यासाठी खूप साऱ्या पुण्याची गरज आहे. आणि जे काही पुण्य आपण आज कमवलं आहे या पुण्याच्या प्रतापाने मित्रांनो तुमचं, माझं, आपलं सगळ्यांचं मंगल हो. जे जे लोक हे व्हिडिओ बघत आहेत, हे धम्मदेसना ऐकत आहेत, आपलं सगळ्यांचं खूप खूप साधुकार. या पुण्याच्या प्रतापाने तुमचं, माझं, आपल्या सगळ्यांचं मंगल हो, आपल्या पारामी पूर्ण हो, दुःख मुक्ती हो, रोगमुक्ती हो आणि लवकरात लवकर अरहंतांचे दर्शन हो, बुद्धांचे दर्शन हो, निब्बाण सुख लाभो. साधू साधू साधू.